नमस्कार. आपल्याला नेहमीच वाटतं की व्यस्त असणं म्हणजे आपण खूप प्रोडक्टिव्ह आहोत, पण खरंच तसं आहे का? कामाच्या धावपळीत आपण नेमकं काय मिळवतोय? चला, आज आपण कामाकडे बघण्याचा एक अगदी नवीन आणि खरं सांगायचं तर जास्त अर्थपूर्ण दृष्टिकोन समजून घेऊया.
स्वतःला हा प्रश्न विचारून बघा, आपण फक्त व्यस्त आहोत की खरंच प्रभावी? म्हणजे दिवसभर धावपळ, मीटिंग्ज, ईमेल्स, पण दिवसाच्या शेवटी समाधान मिळतं का? नाही ना? आजकाल कामाच्या ठिकाणी अनेक जण याच चक्रात अडकले आहेत. नुसती धावपळ होते, पण हाती काहीच लागत नाही.
आणि हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, एका बाजूला आहे एक सापळा, ज्यात आपण फक्त कामाचा वेग आणि किती काम केलं यावरच लक्ष देतो. आणि मग काय होतं? बर्नआउट, म्हणजे नुसता थकवा. आणि दुसऱ्या बाजूला आहे आपलं खरं ध्येय, जिथे आपण कामाच्या प्रभावाचा विचार करतो, ते आपल्या ध्येयाशी सुसंगत आहे का हे पाहतो, आणि यातूनच खरं समाधान मिळतं.
हेच सूत्र जोनाथन स्टॅनली त्यांच्या पुस्तकात मांडतात. ते म्हणतात की खरी कामगिरी म्हणजे जास्त काम करणं नाही, अजिबात नाही. खरी कामगिरी म्हणजे जे सर्वात महत्त्वाचं आहे ते एका उद्देशाने करणं. हा एक छोटासा विचार आहे, पण तो आपल्या कामाकडे बघण्याचा संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकतो.
आणि हे वाक्य बघा, हे या संपूर्ण बदलाचं सार आहे. आपलं काम ही काही संख्येवर आधारित शर्यत नाहीये, नाही. ते एक उद्देशपूर्ण प्रवास आहे, एक जर्नी आहे. आणि आता वेळ आली आहे की आपण या शर्यतीतून बाहेर पडून या प्रवासाला सुरुवात करावी.
ठीक आहे, तर ही कल्पना तर छान आहे, पण हे प्रत्यक्षात आणायचं कसं? चला, आता आपण एक पर्सनल ॲक्शन प्लॅन बघूया. या शर्यतीतून प्रवासाकडे जाण्यासाठी नेमकी काय पावलं उचलायची ते समजून घेऊया.
हा बदल घडवून आणण्यासाठी इथे पाच सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, आपला उद्देश, आपला पर्पज काय आहे हे ठरवणं. मग दुसरी पायरी, आपण जे काही करतोय ते त्या उद्देशाशी जुळतंय का हे पाहणं. तिसरं, अर्थातच कामाला प्रभावीपणे प्राधान्य देणं. चौथं, जे खरंच महत्त्वाचं आहे तेच मोजणं. आणि पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, या सगळ्यावर सतत विचार करणं, आत्मपरीक्षण करत राहणं.
आणि कामगिरी मोजण्याची पद्धत, इथे तर सगळ्यात मोठा बदल हवाय. आपण किती तास काम केलं किंवा किती टास्क पूर्ण केले हे मोजणं आता बंद करायला हवं. त्याऐवजी खरा फोकस यावर हवा की आपल्या कामातून नेमका काय प्रभाव पडला, आपण काय व्हॅल्यू तयार केली. ॲक्टिव्हिटीवरून आउटकमकडे जाण्याचा हा प्रवास आहे.
बरं, आत्तापर्यंत आपण वैयक्तिक पातळीवर बोलत होतो, पण ही तत्त्व फक्त आपल्यापुरती मर्यादित नाहीयेत. ती संपूर्ण संस्थेसाठी म्हणजे ऑर्गनायझेशनसाठी तितकीच महत्त्वाची आहेत. चला तर मग आता मीपासून आपणपर्यंतचा प्रवास कसा करायचा ते बघूया.
एका संस्थेमध्ये हा बदल घडवण्यासाठी स्टॅनले दोन खूपच प्रभावी आराखडे म्हणजे फ्रेमवर्क्स देतात. पहिला आहे the infinite loop of connection, कनेक्शनचं एक असं चक्र जे कधीच संपत नाही. आणि दुसरा तर खूपच इंटरेस्टिंग आहे, एक फक्त 8 स्लाइड्सचा स्ट्रॅटेजिक प्लॅन.
हा 8 स्लाइडचा प्लॅन खरंच खूपच भारी आहे. बघा, यात फक्त उद्देश आणि व्हॅल्यूज नाहीत, तर यात विचार केला जातो की आपल्या ग्राहकांना म्हणजे कस्टमर्सना काय वाटतं, आपल्या कर्मचाऱ्यांचा, एम्प्लॉईजचा अनुभव कसा आहे आणि महत्त्वाचे परिणाम कोणते आहेत. यामुळे काय होतं, जी मोठी अवघड वाटणारी स्ट्रॅटेजी असते ना, ती एकदम सोपी आणि स्पष्ट होऊन जाते.
आणि ग्राहकांशी जोडलं जाण्याच्या बाबतीत तर हा एक प्रचंड मोठा बदल आहे. म्हणजे आमचं प्रॉडक्ट हे करतं, ते करतं असं फीचर्स सांगण्याऐवजी फोकस यावर असतो की आमचं काम तुमच्यासाठी का महत्त्वाचं आहे. म्हणजे सरळ सरळ फीचर्सवरून फीलिंग्सकडे होणारा हा प्रवास आहे. खूपच पॉवरफुल शिफ्ट आहे हा.
पण एक मिनिट, हा सगळा बदल आत्ताच इतका महत्त्वाचा का वाटतोय? Why now? याचं कारण सोपं आहे. आजच्या बिझनेसच्या जगात उद्देश किंवा पर्पज ही काही फक्त चांगली गोष्ट राहिलेली नाही, तर ती एक गरज बनली आहे.
या बदलामागे खरं तर तीन मोठ्या शक्ती काम करत आहेत. पहिले आहेत कर्मचारी, ज्यांना आता फक्त पगार नाही, तर कामाच्या ठिकाणी एक आपलेपणा हवा आहे. दुसरे आहेत ग्राहक, ज्यांना आता बनावटपणा नकोय, त्यांना अस्सलपणा म्हणजे ऑथेंटिसिटी हवी आहे. आणि तिसरा आहे आपला समाज, ज्याला कंपन्यांकडून एका सकारात्मक प्रभावाची, पॉझिटिव्ह इम्पॅक्टची अपेक्षा आहे.
आणि ज्या कंपन्या हा उद्देशपूर्ण दृष्टिकोन स्वीकारतात, त्यांना याचे फायदे लगेच दिसू लागतात. कामात एक स्पष्ट दिशा मिळते, त्यामुळे उगाच होणारे फालतू प्रयत्न वाचतात. कर्मचारी जास्त समाधानी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, मार्केटमधल्या स्पर्धेत त्यांची एक वेगळी, ठोस ओळख निर्माण होते.
चला तर मग जाता जाता एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करूया. आपल्या कामात उद्देशासाठी थोडी जागा तयार करायची असेल, तर आज असं कोणतं एक काम आहे जे आपण सोडून देऊ शकतो? कोणतं एक काम आहे जे खरं तर तितकं महत्त्वाचं नाहीये? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हीच कदाचित त्या पर्पजफुल जर्नीची पहिली पायरी असेल.